महाराष्ट्रातील कोणत्या वर्षी पहिली कृषी उत्पन्न बाजार समिती स्थापन झाली? बघा, कुठल्या वर्षी महाराष्ट्रातील पहिली कृषी उत्पन्न बाजार समिती स्थापन झाली? मित्रांनो, याचं उत्तर असेल 1886 मध्ये महाराष्ट्रातील कारंजा लाड येथे झाली होती, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्रातील यावली, चिमूर, बेनोडा आणि आष्टी ही गावे कोणत्या ऐतिहासिक चळवळीसाठी प्रसिद्ध आहेत? बघा, ही गावं नीट वाचा आणि आठवा की ही कोणत्या चळवळीसाठी प्रसिद्ध होते. बघा मित्रांनो, याचं उत्तर असेल भारत छोडो चळवळीसाठी. मित्रांनो, भारत छोडो चळवळ ही कुठल्या वर्षी झाली होती हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. पुढचा प्रश्न बघा, भारतामध्ये पंचायत राज व्यवस्थेची शिफारस कोणत्या समितीने केली? बघा, भारतामध्ये पंचायत राज जी आहे, पंचायत राजची शिफारस कोणत्या समितीने केली आहे? बघा मित्रांनो, याचं उत्तर असेल बलवंतराय मेहता समिती, जी की 1957 मध्ये स्थापन झाली होती. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, जेव्हा अर्थव्यवस्थेत मागणीपेक्षा पुरवठा जास्त असतो तेव्हा कोणत्या प्रकारची बेरोजगारी दिसून येते? बघा, मागणीपेक्षा पुरवठा जास्त असतो त्यावेळेस कोणती बेरोजगारी दिसून येते? याचं उत्तर असेल चक्रीय बेरोजगारी. पुढचा प्रश्न बघूया, 9वी आंतरराष्ट्रीय सूक्ष्म सिंचन परिषद भारतामध्ये कोणत्या शहरात आयोजित करण्यात आली होती? बघा, 9वी आंतरराष्ट्रीय सूक्ष्म सिंचन परिषद भारतामध्ये कोणत्या शहरात आयोजित करण्यात आली होती? मित्रांनो, याचं उत्तर असेल छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद, महाराष्ट्र या ठिकाणी. प्रश्न बघा पुढचा, जागतिक आरोग्य संघटनेने म्हणजे WHO ने महाराष्ट्राच्या सहकार्याने कोणत्या रोगासाठी ट्रिपल ड्रग थेरपीची शिफारस केली? बघा, खूप महत्वाचा प्रश्न आहे, याचा उत्तर काय असेल तुम्हाला आठवत असेल तर कमेंट करून सांगा, आपण बघणार आहोत याचं उत्तर काय असेल. मित्रांनो, याचं उत्तर आहे लसिका फायलेरियासिस हे याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? सोपा प्रश्न आहे, यायलाच पाहिजे तुम्हाला. कोण होते महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री? तर यशवंतराव चव्हाण हे होते. 1857च्या उठावात महाराष्ट्रातील कोणत्या क्रांतिकारकाने माझ्या एक एक शत्रूला ठार करीन आणि त्यांची मुंडकी छाटून देवीला अर्पण करीन अशी प्रतिज्ञा घेतली होती? प्रश्न थोडासा अवघड आहे, पण परीक्षेला येण्याची शक्यता देखील असू शकते. बघा, माझ्या एक एक शत्रूला ठार करीन आणि त्यांची मुंडकी देवीला अर्पण करीन अशी प्रतिज्ञा कोणी घेतली होती? मित्रांनो, याचं उत्तर असेल रंगो बापूजी गुप्ते. लक्षात ठेवा, खूप महत्वाचा प्रश्न आहे. पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी कोणती आहे आणि तिचे उगमस्थान कोठे आहे? बघा, प्रश्न सोपा आहे. सर्वात लांब नदी कोणती आहे? तर मित्रांनो, याचं उत्तर असेल गोदावरी नदी. मित्रांनो, गोदावरी नदी ही सर्वात लांब नदी आहे. मित्रांनो, त्याचं उगमस्थान कुठे आहे हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. पुढचा प्रश्न बघा, भारतीय संविधानाच्या कोणत्या अनुच्छेदानुसार ग्रामसभा ची स्थापना करण्याची तरतूद आहे? बघा, ग्रामसभेची स्थापनेची तरतूद कुठल्या अनुच्छेदानुसार आहे? मित्रांनो, याचं उत्तर असेल अनुच्छेद 243 अ हे पंचायतीच्या ग्रामसभेशी संबंधित अनुच्छेद आहे. भारतामध्ये नीती आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? हा प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये येऊ शकतो, खूप महत्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. नीती आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर 1 जानेवारी 2015 या वर्षी झाली आहे. नोट डाऊन करून ठेवा. पुढचा प्रश्न बघा, मानवी शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी कोणती आहे? हा देखील प्रश्न खूप महत्वाचा आहे, सोपा आहे, तुम्हाला याचं उत्तर यायलाच पाहिजे. कोणती सर्वात मोठी ग्रंथी आहे मानवी शरीरातील मित्रांनो? तर यकृत ही ग्रंथी आहे सर्वात मोठी. शेवटचा प्रश्न आहे मित्रांनो आता, महाराष्ट्राचे राज्य फूल कोणते आहे? खूप महत्वाचा प्रश्न आहे, तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर यायलाच पाहिजे. कमेंट करून सांगा काय असेल या प्रश्नाचं उत्तर. मित्रांनो, याचं उत्तर आहे तामन फूल. मित्रांनो, तुम्हाला हे प्रश्न कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा आणि असेच महत्वाचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.